आज मी तुम्हाला डाळ दोडक्याची भाजी कशी बनवायची साधी सोपी रेसिपी बनवून दाखवणार आहे. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर बनवूया डाळ दोडक्याची सोपी भाजी. डाळ दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो दोडके घेतले, एक वाटी मुगाची डाळ घेतली, एक तास पाण्यामध्ये भिजू घातली, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर घेतली. नंतर मी दोडके पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. डाळ दोडक्याची भाजी आपल्या शरीरासाठी खूप छान असते. ही भाजी खायला खूप छान लागते आणि ही पौष्टिक पण असते ही भाजी. मी स्वच्छ दोडका धुवून घेतला. पातेल्यामध्ये दोन पळी तेल घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं टाकलं, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, कोथिंबीर टाकायची वरतून. व्यवस्थित मिरची तेलामध्ये भाजून घ्यायची मस्त. बघा किती छान मिरच्या भाजलेल्या आहेत. मिरच्या भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोडका टाकायचा धुतलेला. दोडका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. दोडका मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये डाळ टाकायची. मी डाळ एक तास पाण्यामध्ये भिजवली होती. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करायचं. थोडीशी हळद टाकायची वरतून, चवीपुरतं मीठ टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर गिलासभर पाणी टाकायचं. याला दहा पाच मिनटं शिजू द्यायचं. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. बघा किती छान भाजी शिजलेली आहे. माझी रेसिपी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.